नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे सासवड येथून. कॅन्डल मार्च काढून सासवड येथे संतोष देशमुख यांच्या हत्येचा करण्यात आला निषेध. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यात आला आहे. त्याचबरोबर या हत्येमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. आज सायंकाळी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर या हत्येमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी ग्रामस्थांच्या वतीनं कॅन्डल मार्च करण्यात आला. यावेळी आरोपींच्या प्रतिमेला जोडे मारून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. शासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधितांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी सासवडकर ग्रामस्थांनी केली. छ- सासवड येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यानंतर आणि त्यांचे हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर आता राज्यभरातून सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. त्याचाच परिणाम म्हणून गावागावातून कॅन्डल मार्च काढले जात आहेत, मूकमोर्चा काढला जातोय, त्याचबरोबर निषेध मोर्चा काढला जातोय. आज सासवडमध्ये देखील ग्रामस्थांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला होता, कॅन्डल मार्च काढण्यात आला होता आणि प्रचंड संताप हा नागरिकांनी व्यक्त केला आहे. शासनाने या संतापाची दखल घेऊन लवकरात लवकर या आरोपींना फास्ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून फाशी दिली जावी अशी मागणी आता नागरिक करतायत.
यांच्या वतीनं मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही अतिशय दुर्दैवी घटना, माणुसकीला काळिंबे भासणाऱ्या घटना त्या ठिकाणी घडल्या, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि सबंध महाराष्ट्राचं वातावरण अतिशय खालच्या पातळीवर गढूळ करणाऱ्या या घटनेने सर्वांनाच खरं तर फार मोठं सबंध महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज समस्त पूर्ण तालुक्याच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षच नव्हे तर सर्व धर्म समभावतेचा सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्या ठिकाणी संतोषजी देशमुख असतील, महादेवजी मुंडे असतील, सोमनाथजी सूर्यवंशी असतील, यांचा हत्या ज्या पद्धतीने करण्यात आली ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याचा जाहीर निषेध पूर्ण तालुका समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत, त्याचबरोबर राजकीय सह आरोपी जे आहेत, या सर्वांची नोंद घेऊन यांना कठोरात कठोर शिक्षा या ठिकाणी झालीच पाहिजे हे आमच्या सर्वांचं या ठिकाणी एकमत आहे. आणि या तिघांनाही शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी दोन मिनिटं उभं राहावं.
पसायदान घेऊ जागेवर.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या या ठिकाणी आपण घोषणा देऊ, त्यानंतर श्रद्धांजली होईल आणि श्रद्धांजलीनंतर या ठिकाणी पसायदानाने या कार्यक्रमाचा समारोप होईल. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी सर्वांनी दोन मिनिटं उभं राहायचंय. श्रद्धांजली झाले. ओम शांती शांती शांती. आता शेवटचं पसायदान होईल आणि कार्यक्रमाचा समारोप होईल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो भूता परस्परे वडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाओ जो जे वांचिल तो ते लाभो प्राणी जात वर्षद सकल मंगळी विश्वरनिष्ठांची मांदी आली अनवरत भूमंडळी भेट तू तया भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड देता पहिन ते सर्वाई सदा सज्जन सोय रेव तू मौना सर्व सुखी पूर्ण नीती लोकी भजितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवीये विशेष लोकीये दृष्टांदुष्ट विजयी होवावेजी एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ एने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला एने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला एने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज
जय.
सगळं एक फोटो घ्या.
संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा, संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशीची शिक्षा.
राजकारणी आरोपी झालेच पाहिजे, राजकारणी आरोपी झालेच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
संतोष मुंडे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
महादेव मुंडे अमर रहे.
औरंग्यासारख्या वागणाऱ्या सगळ्या नराधमांना फाशी, औरंग्याच्या अवलादीला
फाशी झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंना
शिक्षा झालीच पाहिजे.
मारलाच पाहिजे.